नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी आहे. माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांच्या नातवाला बलात्कार प्रकरणात दोषी ठरवण्यात आला आहे. त्यासाठी त्याला जन्मठेप ठोठावण्यात आली आहे. एच डी देवेगौडा हे एकोणीसशे शहाण्णव मध्ये पंतप्रधान होते त्या काळात. त्यांचा हा नातू आहे रेवण्णा, हा चौतीस वर्षाचा आहे, वय चौतीस आहे त्याचं. आणि या बलात्काराच्या प्रकरणात तो दोषी सिद्ध झाला. जनता दल सेक्युलरचा हा खासदार होता, जनता दल सेक्युलरचा खासदार होता. म्हणजे कुठल्या कुठल्या प्रवृत्तीची माणसं राजकीय पक्ष पुढे करतात. भले तो देवेगौडांचा माजी पंतप्रधान नातू होता, तरी त्याने असे तोंड काळं केलं, त्याची शिक्षा पण एक मानलं पाहिजे. म्हणजे ही जी घटना, हे जे अत्याचार आहेत, या prajwal revanna हा जो आहे याने दोनदा अत्याचार केला होता त्या मुली महिलेवर. ती महिला यांच्याकडे मोलकरीण म्हणून कामावर होती, मोलकरीण होती. तिचं वय होतं सत्तेचाळीस, सत्तेचाळीस वर्षाच्या महिलेवर या रेवण्णाने अत्याचार, तर अत्याचार केला एवढंच नाही तर पुढे त्याने ते रेकॉर्ड करून घेतलं आपल्या मोबाईलमध्ये. ही ही महिला ही तिकडची महिला आहे, ती मोठी हुशार. तिने काय केलं, दोनदा त्याने अत्याचार केला, दोनदा बलात्कार. या पीडितेने काय केलं, त्याचा व्हिडिओ केला होता. सध्या सध्या नोकर म्हणा की कोणी मालक म्हणा, हे सर्व व्हिडिओ साक्षर झालेले आहेत. प्रत्येक गोष्टी व्हिडिओ करून ठेवतात. या, या बाईने व्हिडिओ करून ठेवला होता. तोच व्हिडिओ तिने एक जेव्हा कोर्टात मामला गेला तेव्हा तिने तो पेश केला. ज्यावेळी अत्याचार झाला त्यावेळी अंगावर असलेली साडी त्या बाईने जपून ठेवली होती. ती साडी पुरावा म्हणून त्या बाईने कोर्टात सादर केली.
म्हणजे सिनेमा स्टाईलच आहे सर्व. त्या साडीवर वीर्याचे डाग होते आणि तोच महत्वाचा पुरावा म्हणून कोर्टाने मानला. तर हे कोर्ट म्हणजे पहा, अवघ्या चौदा महिन्यात या कोर्टाने निकाल दिला आहे. हे कोर्ट म्हणजे विशेष कोर्ट आहे. विशेष कोर्टाने चौदा महिन्यात एक म्हणजे याच्या विरुद्ध चार चार प्रकरण आहेत, त्यात एका मामल्यामध्ये हा निकाल आलेला आहे. एकशे तेवीस पुरावे कोर्टापुढे सादर करण्यात आले, तेवीस साक्षीदार. कारण हे बलात्काराचा आरोप वगैरे हे सिद्ध करणं फार अवघड आहे, तरी सिद्ध झालं, म्हणजे शिक्षा झाली आहे. माजी पंतप्रधान नातू अत्याचाराच्या प्रकरणात दोषी सिद्ध होतो, त्याला शिक्षा होते, हे मोठी घटना आहे. म्हणजे बंगळुरू बंगळुरू न्यायालयाने हा निकाल दिला असला तरी ही मोठी घटना आहे. म्हणजे सध्या असे निकाल येत आहेत वेगवेगळ्या कोर्टांचे, परंतु विशेष न्यायालयांचे, परंतु परंतु तपास म्हणजे पुरावे अभावी निर्दोष सुटले वगैरे वगैरे असे निकाल येत आहेत. पुरावाच नाही, त्या अभावी संश केवळ संशय आधारे दोषी ठरवता येत नाही वगैरे असे पुरावे येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा जो निकाल आला आहे हा मोठा निकाल आहे आणि विशेष विशेष कोर्टाचा निकाल आहे, त्यामुळेच तो महत्वाचा ठरतो. अत्याचार अत्याचाराला शिक्षा झालीच पाहिजे तो अन्य वादच नाही. त्यामुळे या निकालाचं स्वागतच होईल.